बरं वाटतं. कसं आहे, हा संसार म्हणजे विष आहे, हे आपण लक्षात ठेवा. विषाची चव गोड असते. शास्त्रज्ञांनी प्रयोग केले की सगळ्यात घातक अशा प्रकारचं विषाची चव कोणती, मरायला कोण तयार होणार? चार माणसं तयार झाली. गोड आहे का कडू आहे? गोड जर असेल तर एस असा शब्द उच्चारून मारायचा. स्वीट चाखलं, एस म्हणल्याबरोबर मरून गेला तो. लक्षात आलं की विषाची चव गोड. संसार हा गोड लागतो, हे आपण लक्षात ठेवा.
जय श्री राम.
संसार लागतो गोड, परंतु त्याचा परिणाम मात्र महाभयंकर अशा प्रकारचा आहे, तो चांगला नाही. मग त्या विषाने निर्माण झालेला दाह शांतण्यासाठी आम्ही अनेक प्रकारचे उपाय करतो, नाही असं नाही. मला सांगा, जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मनुष्य उपाय करतो ते ते सर्व उपाय आपल्याला सुख मिळावं, आपल्याला समाधान मिळावं, आपल्याला चांगलं वाटावं यासाठीचेच आहे. तात्पुरतं बरं पण वाटतं, नाही असं नाही,
बसायचं
पण संपूर्णपणे बरं वाटणं
पायानंतर आई बसून पहिले बरं झालं
संसारातल्या कोणत्याही गोष्टीच्या हातात नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
पायानंतर बोलली घंटी वाजी नव्हती म्हणून त्याला त्रास होतो.
आणि मग त्यासाठी काय करावं काय करावं हा प्रश्न उपस्थित झाला. आणि उपस्थित झाल्यानंतर मग म्हणतात, संतांनी सांगितलं, महादेवजी आपण एक काम करा. म्हणजे काय? आम्हाला असं वाटतंय तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम हा जो महामंत्र आहे त्या मंत्राला आपल्या कंठामध्ये धारण करा. श्रीराम जय राम जय जय, तो मंत्र म्हणला. पण तो मंत्र म्हणल्यानंतर मग मात्र त्या विषाने निर्माण झालेला संपूर्ण दाह जो आहे, संपूर्णपणेचा दाह हा नष्ट झाला. आणि म्हणून शिवशंकरजी आणि भगवान श्रीराम शास्त्रकारांनी या दोघांचा ऐक्य अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. म्हणून भजनकरी महादेव परमेश्वर शिवशंकरजी श्रीराम जयराम जय जय राम यांचं भजन करतात. आणि जेव्हा सीतेला रावणाने पळवून नेलं आणि जेव्हा सेतुबंधन करण्याची वेळ आली त्यावेळी भगवान श्रीरामप्रभूंनी सर्वात पहिल्यांदा जर स्थापना जर कोणाची केली जर असेल, पूजन जर कोणाचं जर केलं असेल तर ते श्री रामेश्वर अशा प्रकार त्यांचं स्थापन पूजन केलेलं आहे. बोला रामेश्वर भगवान की. आपल्या या शिवपुराणामध्ये एक दिवस बारा ज्योतिर्लिंग येणार आहेत. त्या बारा ज्योतिर्लिंगाच्या वेळी रामेश्वर लिंगाचं महात्म्य आपण पाहणार आहोत. नाही असं नाही. हे मी सगळं का सांगतोय की रामनवरात्रामध्ये शिवकथेचं प्रयोजन कोणतं आहे, अप्रासंगिक आहे का ती श्री शिवकथा? शास्त्रकार सांगतात नाही. श्रीरामांना जर खराखुरा आनंद जर द्यायचा जर असेल तर एकच करावं लागेल आणि ते म्हणजे शिवशंकरजींचं भजन करावं लागेल. प्रसंग अशा प्रकारचा झाला. सर्व अठ्ठ्याऐंशी हजार दिव्य ऋषी नैमिष नावाच्या अरण्यामध्ये त्या ठिकाणी बसलेले आणि बसल्यानंतर त्यांचा दिनक्रम मोठा सुंदर अशा प्रकारचा होता. सकाळी उठायचं तीन वाजता, गोमती नावाची नदी, आपल्यापैकी अनेक जण नैमिषारण्यात गेले असतील, जवळ गोमती नदी वाहतीये, फार पवित्र अशा प्रकारची नदी आहे. गोमती नदीमध्ये स्नान करायचं. स्नान करून सर्वात पहिल्यांदा आपल्या आपल्या आश्रमात येऊन सुंदर अशा प्रकारचं ध्यान करायचं. सहा सात वाजेपर्यंत ध्यान करायचं. सूर्योदय झाल्यानंतर सुंदर अशा प्रकारचं हवन करायचं. हवन पूर्ण झाल्यानंतर भगवान आपल्या आपल्या इष्टदेवतेचं पूजन करायचं. संध्याकाळी पुन्हा भजन पूजन हवन इत्यादी त्या ठिकाणी, म्हणजे सकाळी साधारणतः तीन वाजल्यापासून दुपारी बारा वाजेपर्यंत आणि संध्याकाळी पुनश्च सहा वाजल्यानंतर नऊ वाजेपर्यंत असं त्यांचं सत्र चाललेलं असायचं. मग त्याच्यामध्ये ध्यान, त्याच्यामध्ये जप, त्याच्यामध्ये पूजन, त्याच्यामध्ये हवन, त्याच्यामध्ये चर्चा, असं सगळं ते सत्र चाललेलं असायचं.
त्यांच्या महद्भाग्याने दिव्य अशा प्रकारचे सूत महर्षी त्या ठिकाणी आले. सूत महर्षी आल्यानंतर सगळ्या सर्वांनी सूतांना अभिवादन केलं. आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या आयुष्यामध्ये ज्या क्षणी, ज्या दिवशी संतांचं आगमन होतं तोच दिवस चांगला, तोच दिवस शुभ. पंचांगातले जे दिवस शुभ म्हणून सांगितलेले आहेत किंवा पंचांगातले दिवस जे अशुभ म्हणून सांगितलेले आहेत ते ग्रह इत्यादी निमित्ताने सांगितलेले आहेत, नाही असं नाही. त्यांचं एक वैशिष्ट्य नाही असं नाही. पण शेवटी आपला आपला लाभ कशात आहे ते आपण बघितलं पाहिजे. मी मजेने सांगत असतो की अमावास्या दिवस सर्वात खराब आहे की नाही? आपण मानतो की नाही अमावास्या दिवस सगळ्यात खराब आहे. परवाच अमावास्या होऊन गेली, पाडव्याचे आदला दिवस म्हणजे अमावास्या आहे की नाही? आणि पाडवा सगळ्यात चांगला वर्षारंभ. असं समजा अमावास्येच्या दिवशी एक कोटीची लॉटरी लागली, दिवस शुभ का अशुभ? का तुम्ही असं म्हणणार आहे आता अमावास्येच्या दिवशी लॉटरी लागली आम्हाला नकोय असं म्हणणार आहेत का? नाही. अरे बाबा शुभ असो अशुभ असो एक कोटी रुपये मिळाले, कोण सोडत? मिळाले, एक कोटी रुपये मिळाले, झालं. पाडव्याच्या दिवशी पैसे उचलायला गेला आणि त्या लॉटरीवाल्याने सांगितलं सगळे नंबर बरोबर आहे पण शेवटचा नंबर चुकलेला.
जय श्री राम.
दिवस चांगला का वाईट पाडवा? काय? म्हणून पंचांगातले शुभ अशुभता हा स्वतंत्र भाग झाला, पण आमच्या आयुष्यातला शुभ अशुभता जी आहे ती आपण आपली शोधली पाहिजे. म्हणून आपल्या दृष्टीने कोणातून चांगला कोणता दिवस?
जय श्री राम.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेंघ्रियुगं स्मरामि. ज्या दिवशी आमच्याकडून भजन पूजन होईल, ज्या दिवशी संतसंग होईल, ज्या दिवशी भगवंताचं पूजन आमच्याकडून होईल, ज्या दिवशी शिवपुराण आमच्याकडून ऐकण्यात येईल, तो दिवस आपल्या दृष्टिकोनातून चांगला आहे.
म्हणून हे सूत महर्षी, तुम्ही आमच्या आयुष्यात उपस्थित झाला, तुम्ही आता आमचं महल भाग्य आहे. आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारतो, तेवढे प्रश्नांची उत्तर कृपया तुम्ही आम्हाला द्या. आणि म्हणून शौनकादिक सर्व ऋषींनी सूतांना काही प्रश्न केलेले. कोणते कोणते प्रश्न केले? शिव महापुराणातील जे महात्म्य, शिव शिव महापुराणाचं जे महात्म्य ते आज आपण फक्त बघणार आहोत आणि प्रत्यक्षात शिवपुराण उद्या सुरुवात करणार आहोत. स्कंद नावाचं जे महापुराण आहे त्याच्यामध्ये सात अध्यायामध्ये हे शिव महापुराणाची महात्म्य म्हणजे याचं काय नेमकं आहे, हे ऐकल्याने काय होतं, कसं ऐकावं, हे सगळं याच्यामध्ये सांगितलं. सदाचारश्च सद्भक्तिः विवेको वर्धते कथम स्वविकार निरासश्च सज्जनैः क्रियते कथम. आचार्य कृपा करा, तुम्ही आम्हाला असं सांगा की सज्जनांच्या जीवनामधला सदाचार हा कशा पद्धतीने वाढतो, सज्जनांच्या आयुष्यातील सद्भक्ती कशा पद्धतीने वाढते, सद्भक्तांच्या आयुष्यातील विवेक कशा पद्धतीने वाढतो, सज्जनांच्या आयुष्याने आयुष्यात आलेल्या येणाऱ्या विकारांच्या वर सज्जन कशा पद्धतीने विजय प्राप्त करतात ते तुम्ही कृपा करून आम्हाला सांगा. आपला असा एक गैरसमज आहे की कामक्रोधादी विकार आपल्याला त्रास देतात, सज्जनांना त्रास देत नाही, असं नाहीये, त्यांना पण त्रास देतात. कलियुग आपल्यालाच त्रास देतात अशातला भाग नाही, मोठ्या मोठ्यांना कलियुगाने त्रास दिलेला आहे. महाभारतामध्ये कथा येते, नल आणि दमयंती हे त्या काळातलं अतिशय सुंदर अशा प्रकारचं जोडपं. नल हा एका देशाचा राजा, दमयंती एका राजाची मुलगी. तर नल राजा किती चांगला आहे हे एका हंसाने दमयंतीला जाऊन सांगितलं. दमयंतीचं प्रेम नलावर बसलं आणि प्रेम बसल्यानंतर स्वयंवर दमयंतीचं झाल्या सुरू झालं. सुरू झाल्यानंतर नल राजा त्या स्वयंवरामध्ये भाग घेण्यासाठी गेला. दमयंतीचं स्वरूप आणि सौंदर्य इतकं चांगलं होतं की तिच्याबरोबर विवाह करण्यासाठी म्हणून इंद्र, अग्नी, यम आणि कुबेर हे चार दिग्पाल सुद्धा त्या ठिकाणी आले.
पण दमयंतीने तिचं प्रेम नलावर होतं आणि नलावर होतं म्हणून तिने नलालाच नलाच्याच गळ्यात माळ घातली. हे चार दिग्पाल म्हणजे इंद्र, कुबेर, यम आणि वरुण हे निघून गेले, तिथून वापस गेले. जात असताना वाटेमध्ये त्यांना कलियुग भेटलं. कलियुग हे द्वापार युगासहित येतो. हे निघाले होते, ते गडबडीने दोघं जण तिकडून येताना दिसले. इंद्राने विचारलं त्या दोघांना, कलियुगाला आणि द्वापार युगाला, की तुम्ही गडबडीने कुठं चाललाय? त्यांनी सांगितलं की दमयंतीचा स्वयंवर आहे म्हणे, तर आम्ही त्या स्वयंवरामध्ये चाललोय म्हणले. कदाचित दमयंती आमच्या गळ्यात माळ घालल म्हणून आम्ही चाललो. इंद्र लागले हसायला. इंद्राने सांगितलं जमाना झाला म्हणले सगळं होऊन, आणि तिने नलाच्या गळ्यात माळ टाकली म्हणले दोघांचा संसार पण सुरुवात झाला. कलियुगाने विचारलं की तुम्ही कुठे गेला होता चौघ जण? म्हणजे आम्ही पण तिकडेच गेलो होतो. म्हणजे तुमच्या गळ्यात माळ टाकली नाही का? म्हणजे नाही, नल आमच्यापेक्षा दिसायला चांगला होता ना, दमयंतीने त्याच्याच गळ्यात माळ घातलेली आहे आणि आम्ही आता तसेच वापस चाललो.
जय श्री राम.
वापस चाललो म्हणल्यानंतर कलियुगाला भयंकर राग आला. म्हणले तुमच्यासारख्या देवांना सोडून दमयंतीने एका माणसाच्या गळ्यात माळ टाकली, आम्ही दोघ जण त्यांना त्रास देणार नाही. त्यांनी सांगितलं सज्जनांना जर त्रास जर दिला तर त्याचे परिणाम चांगले होत नाहीत. नल राजा हा अतिशय सज्जन आहे, त्याला त्रास देऊ नका. पण कलियुगाचं डोकं फिरलेलं होतं. त्याने सांगितलं आमचं काय वाटेल ते झालं तरी चालेल, पण त्याला आम्ही खलास करू. आणि कलियुग आणि द्वापार युग दोघही जण गुप्तपणे नलाच्या घरात राहिले की हा कधी एकदा अधर्माने वागतो आणि आपण कधी एकदा याच्या शरीरात शिरून याला त्रास देतो. किती दिवस वाट पाहिली माहितीये का? एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, बारा वर्ष. बारा वर्षामध्ये नल राजा एकदाही चुकला नाही, एकदा सुद्धा अधर्म केला नाही, एकदा सुद्धा.
जय श्री राम.
बाराव्या वर्षाच्या समाप्तीला हा पाय धुण्यासाठी म्हणून गेला स्नानगृहामध्ये आणि येत असताना पाय धुत असताना चुकून पाय सगळे धुतले गेले, पण टाचेकडचा भाग जो आहे त्याच्यावर पाणी पडायचं राहून गेलं. कलियुग तिथून शिरलं त्याच्या शरीरामध्ये. आता आपल्या कुठून कुठून शिरलं मला सांगा. हा, ते बारा वर्षात एकदा शिरलं, हे एका दिवसात बारादा सगळे करून शिरलं. आणि त्या कलियुगाने असा त्रास दिला, ती कथा खूप मोठी, मी काही सांगत नाही, मी सांगतो यासाठी नलासारखा सज्जन अतिशय धार्मिक त्याला सुद्धा कलियुगाने त्रास दिला. सज्जनांना त्रास होत नाही अशातला भाग नाही, लक्षात ठेवा. कामक्रोधादिकांचा त्रास सज्जनांना पण होतो, पण संत सज्जन जे आहेत हे काय करतात, त्या रागावर, त्या क्रोधावर, त्या विकारांवर विजय प्राप्त करतात. कसं आहे, न चुकणं हा काही फार मोठी गोष्ट नाही आहे, चुकून सुद्धा त्याच्यावर विजय प्राप्त करणं ही खरी मोठी गोष्ट. मजेने एक दृष्टांत सांगत असतो की पन्नास पोरं होते, चौथीची पोरं, मला ताप देऊ लागले. शिक्षकांनी सांगितलं एक काम करा म्हणले, निबंध लिहा म्हणले. एक कागद दिला, पूर्ण कागद भरून निबंध, तुम्हाला जो विषय येतो ते पूर्ण निबंध लिहा. अट एकच म्हणले काय, मी प्रत्येकाचं पान तपासेल, पानामध्ये एकही चूक असता कामा नये, एका चुकीला एक फटका. झालं. ते बसले बिचारे लिहित, एकही चूक होऊ नये, म्हणजे एकदा चुकलं की एक फटका. व्यवस्थितरित्या संपूर्ण पन्नासच्या पन्नास जणांनी आपली पानं दिली शिक्षकांच्याकडे. कोणाचं एकदा चुकलं, कोणाचं दोनदा चुकलं, कोणाचं तीनदा चुकलं, कोणाचं चारदा चुकलं.
जय श्री राम.
आता हे एक एका चुकीला एक फटका म्हणजे सांगायचं असतं, ते काय खरोखरच मारत असतात की काय, अरे असं चुकू नये, असं करू नये, इथं तुझं हे चूक झाली, तिथं ती तुझी चूक झाली. शिक्षकांनी सांगायला सुरुवात केली. एकोणपन्नासच्या एकोणपन्नास जण जे होते त्यांच्यामध्ये काही ना काहीतरी चूक झालेली होती, एक दोन तीन चार एकांचे पन्नासावा जो होता त्यांनी दिलेलं पान जे होतं त्याच्यावर मात्र एकही चूक नव्हती, कारण त्यांनी कोरा पेपर वापस दिलेला.
मला सांगा, ज्यांनी कोरा पेपर वापस दिला त्याच्या पानामध्ये चूक होईल का? ते का फार शहाणपण आहे का तो? मी आयुष्यात कधी चुकलोच नाही, कारण मी काही केलंच नाही. मला सांगा, चुकतो कोण? रामनवरात्र करतो तो चुकतो. ज्याला काही करायचं नसते, घरी बसायचं असतो, तर चुकणंच शक्य नाही. म्हणून चुकणं हा भाग महत्वाचा नाहीये. आम्हाला चूक कोणती ती कळाली पाहिजे आणि ती कोणती चूक झालेली आहे ती पुनश्च चूक होता कामा नये यासाठी आम्ही प्रयत्न केले. आणि ते एकदा प्रयत्न सुरुवात झाले म्हणजे मग भगवंत आपल्या पाठीशी उभा राहतो. सदा सर्वदा देव सन्निहित आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे, सुखानंद आनंद कैवल्य नामे, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी, जय जय रघुवीर समर्थ. मग नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. म्हणून यांनी फार सुंदर प्रश्न विचारला, स्वविकार निरासश्च सज्जनै क्रियते कथम. सज्जन माणसं आपल्याला निर्माण झालेल्या विकारांवर विजय कसा प्राप्त करतात ते तुम्ही आम्हाला सांगा. श्री सूत उवाच. सूतांना फार आनंद झाला. वा वा वा, काय सुंदर गोड प्रश्न विचारला तो. म्हणजे कसं आहे, प्रश्न सुद्धा चांगले विचारता आले पाहिजे. वाटेल ते प्रश्न वाटेल त्यांच्या समोर वाटेल ते जर उच्चारले त्याचा काय उपयोग? ज्याला जे प्रश्न विचारायचे तेच त्याला प्रश्न विचारता आले पाहिजे. आणि म्हणून जो सुंदर प्रश्न विचारतो त्या प्रश्न ज्याला विचारले तो सुद्धा आनंदित होतो. वा म्हणले, सर्व सिद्धांत निष्पन्नम भक्त्यादित्थिकवर्धनम शिवतोषकरं दिव्यं शृणुवत्स रसायनम. वा ऋषींनो, गोड प्रश्न विचारलेला आहे. मी तुम्हाला सुंदर अशा प्रकारचं त्या ठिकाणी पुराण सांगणार आहे. कसं आहे ते? सर्वात पहिल्यांदा सांगितलं सर्व सिद्धांत निष्पन्न, जे सर्वांना मान्य आहे. कसं आहे, एकच गोष्ट सर्वांना मान्य होण्यासारखी असणं खूप अवघड असतं. आपल्या तर फाटे फोडणारे लोक फार आहेत, भयंकर फाटे फोडतात. सकाळी उठून स्नान करा म्हणलं, मग सकाळीच का उठायचं?
जय श्रीराम.
उठून स्नानच का करायचं? नुसते हात पाय धुतले तर चालतील की नाही? अरे कर की स्नान, काय बिघडते ते? मला एकाने प्रश्न विचारला, कुंभात जाऊन स्नान केलं म्हणजेच पुण्य लागतं असं काही आहे का? अरे मला असं काही नसतं. मग गेलंच पाहिजे का? तर तुला जा म्हणून कोणी पाठीमागे लागलाय का? जाऊ नको, गप बस की घरी. दुसरे जाणार चालले तर जाऊ दे की त्यांना, जाऊ, त्यांचा बुद्धिबोध कशाला करतोय? हा स्वतः जाणार नाही, दुसऱ्यांना सांगत बसतात तिथं गेल्याने काही पुण्य लागत नाही. अरे पण शिवशंकर अशी गोष्ट आहे की जी सर्वांना मान्य. शंकरजींची भक्ती ती मात्र अशी आहे की सर्वांना मान. आणि त्यातल्या त्यात आता शिवपुराणाला फार चांगले दिवस आले. पाच सात वर्षापूर्वी त्याला कोणी विचारत नव्हतं बिचारा. जेव्हापासून एक लोटा जल आणि एक पत्ता बेल सुरुवात झालं. पण तुम्हाला मी खरं सांगतो की केवळ आजच यशातला भाग नाही. मला आठवतंय आमच्या आमचं खेडेगाव आहे, तिथं शंकराचं स्थान आहे. तर श्रावणामध्ये सगळी लोक सकाळी उठतात. आज सुद्धा आमच्या इथं गावाला नदी आहे, नदीत स्नान करायचं, लोटाभर जल घ्यायचं आणि ते शंकराला वाहायचं. आज सुद्धा. कारण कोणाला काय आवडतं? जलधारा प्रिय शिवः, नमस्कार प्रियो भानुः, अलंकार प्रियो विष्णुः. श्री विष्णूंना अलंकार आवडतात, सूर्याला नमस्कार आवडतात, शिवशंकरजींना जलाची धार आवडते.
हे पूर्वीपासून आहे. फक्त या सोशल मीडिया आणि याच्याने प्रसार प्रचार जास्त झाला आणि ते त्याचा परिणाम म्हणा किंवा त्याचा हे जास्त झाला, हा भाग वेगळा. पण पूर्वीच्या काळी अगदी आपल्याकडे आपण जर बघितलं, मारुतीचं एक देऊळ प्रत्येक गावात असायचं, शंकराचं एक देऊळ प्रत्येक गावात असायचं. तिथं सगळेजण जाऊन नमाज सकाळी तिथं जाऊन पाणी टाकायचं आणि संध्याकाळी मारुतीला जाऊन नारळ फोडायचं. हे प्रत्येकाकडे कायम.